रायगड जिल्ह्यातील जमिनीसाठी मनसे आता मैदानात उतरली आहे. हातातून निसटणाऱ्या जमिनींसाठी Raj Thackeray आता अलिबाग दौरा काढलेला आहे. जमीन देताना पार्टनरशिप का मागत नाही असं देखील सवाल Raj Thackeray केला आहे. तुमच्या पायाखालची जमीन निघून जाते असा देखील Raj Thackeray म्हणालेत. अलिबागच्या आसपासची गावं संपलेली आहेत असा देखील असं देखील Raj Thackeray वक्तव्य केलेलं आहे. दरम्यान कोकणातल्या जमिनींवरून Raj Thackeray नेमकं काय म्हणाले तेही पाहूयात.
मी आत्ताच वरती एका अधिकाऱ्याशी बोलत होतो, त्यांनी मला काही नावं सांगितली, गावांची नावं सांगितली. ती बोलली ही गावं संपली आता, अलिबाग आणि या सगळ्या आजूबाजूच्या जवळपासची जी काही गावं आहेत संपली, गेल्या जमीन त्यांच्या. मग माणसं कुठे गेली? मी जे सतत सांगतोय, जर समजा तुमच्या पायाखाली जर जमीन नसेल, स्वतःच्या हक्काची जमीन नसेल, तर तुम्ही कुठलेही नागरिक नाही आहात. हा संपूर्ण हिंद प्रांत जर समजा आपण पाहिला तर या राज्य या संपूर्ण प्रांतावरती अनेकांनी राज्य केली, मोगलांनी केली, ब्रिटिशांनी केली, सगळ्यांनी केली, पण इथे राज्य केलेला माणूस हा फक्त मरहट्टा मराठा आहे, या महाराष्ट्राचा आहे. ज्यांनी राज्य केलं त्या राज्यकर्त्या मराठ्यांचा आज तुमच्या हाताखालची जमीन जातीये, बाहेरच्या येऊन जमिनी घेतायत तुमची, तुम्हाला पोरकं करतायत, तुमच्या पुढच्या पिढ्यांना पोरकं करतायत, तुमच्या हाताला काही लागत नाहीये, हातात पैसे येत नाहीयेत. आणि हे फक्त रायगड जिल्ह्यापुरतं नाहीये, तुम्ही जा ठाणे जिल्ह्यात जा, पालघर जिल्ह्यात जा, रत्नागिरी जिल्ह्यात जा, सगळ्या ठिकाणी ह्या सगळ्या पोखरतायत तुम्हाला. जे जे महाराष्ट्रामध्ये जे जे उत्तम आहे ते ते छिनण्याचा प्रयत्न आता चालू आहे सर्व बाजूनी. म्हणजे तुम्ही थोडक्यात पैसे देऊन बलात्कार चालू आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि याचं गांभीर्य मला असं वाटतं की तुम्हाला आलं पाहिजे. आणि आज सगळ्यांना, म्हणून मी मगाशी जे बोलायला सुरुवात केली की सगळ्यात महत्वाचा विश्वास कोणावरती आहे तर तुमच्यावरती आहे, पत्रकार म्हणून तुमच्यावरती आहे. तुम्ही या गोष्टी समजवल्या पाहिजेत, तुम्ही या गोष्टी सांगितल्या पाहिजेत, तुम्ही याचं प्रबोधन केलं पाहिजे.